जेवण आटपून बराच वेळ झाला होता. या बाबाचे हातपाय चेपून सेवा करायची असल्याचे सांगून मौलाना साहेब आणि अब्दुल कादर त्या खोलीत थांबले होते. मौलाना साहेबांची पत्नी आणि त्यांची मुलगी वरच्या मजल्यावरील खोलीत झोपी गेल्या होत्या. नायकाने अब्दुलकडे पाहिले. तू मगाशी काहीतरी सांगत होतास. तुला पूर्वेला कोणत्या मोहिमेसाठी पाठवलं होतं? मीर जुमलावर औरंगजेबानं पूर्वेकडे मोगल साम्राज्याचा विस्तार करण्याची जबाबदारी सोपवली आहे. त्याच्याच सैन्यात सामील झालो होतो, अब्दुल कादरने स्पष्ट केले. मोहीम आटोपली? नायकाने विचारले. नाही, तो संघर्ष मोठा असणार आहे. आसामी योद्धे अगदी चिवटपणे लढत आहेत. ते आपल्या मातृभूमीला ह्या परकीयांच्या स्वाधीन करण्यास राजी नाहीत. अगदी आपल्या मावळ्यांसारखे ते सुद्धा मातृभूमीचे सेवक आहेत, अब्दुल कादरने सांगितले. उत्तम. भारताचा इतिहास पाहता भारतीयांनी त्यातून धडा घेणे आवश्यक आहे. परक्यांना आपल्या देशात घुसण्याची एक संधी देखील देऊ नये, अन्यथा ते आपल्या छातीवर बसून आपल्याला गुलाम बनवतात आणि स्वतः सत्ताधारी बनतात. दिल्लीच्या राजांनी गझनवी आणि बाबर यांना भारतात येऊ दिल्याची शिक्षा अखंड भारतवर्ष भोगतोय. पण या परकीयांना उलथून टाकण्यासाठी आपल्या राजाने एक क्रांतिकारी विचार मांडलाय, स्वराज्याचा. आशा आहे की एक ना एक दिवस हा विचार संपूर्ण भारतातल्या रयतेच्या मस्तिष्काला स्पर्श करेल आणि मग ह्या परक्यांचा आपल्या भारतातून समूळ नाश होईल. नाईक डोळे बारीक करून बोलत होते. त्यासाठी या तुर्की औरंगजेबाला संपवणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याशिवाय त्या परक्यांची बाजू कमकुवत होणार नाही. तो अतिशय चाणाक्ष आणि बलाढ्य आहे. मग आपली एक मूठ आवळून अब्दुल त्वेषाने म्हणाला, त्याचं सध्याचं धोरण माझ्यापर्यंत पोहोचलंय. तीच खबर द्यायची होती तुम्हाला. कोणती खबर? तो सध्या लाहोरला असल्यानं त्यानं संयम बाळगला आहे. शाहिस्तेखानाची बोटे छाटून राजांनी त्याचे डोळे उघडलेत. आजवर तो राजांना फक्त एका सरदाराचा पुत्र समजत होता, पण आता तो राजांना एक प्रखर शत्रू म्हणून पाहू लागला आहे. खरं तर तो राजांना संपवण्यासाठी आतुर झाला आहे, पण त्याला तसं राजांच्या निदर्शनास आणून द्यायचं नाहीये, म्हणून त्याने एक डाव खेळलाय, अब्दुलने सांगितले. डाव? नायकाने आणि मौलाना साहेबांनी एकत्रित प्रश्न केला. होय, त्यानं विजापूरच्या आदिलशहाशी संधान साधलं आहे, पण त्या मैत्रीसाठी त्यानं अट घातली आहे की आदिलशहानं स्वराज्यावर एखाद्या मोठ्या सरदारास पाठवावं, शहाजी राजांना सोडल्यास. आदिलशाहीत कुणी मोठा सरदार उरला आहे का? नायकाने कपाला आठ्या पाडत विचारले. नाही, पण तरी सुद्धा आदिलशहानं ती अट मान्य केली आहे. म्हणजे तो नक्कीच कुणाला कुणाला स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी पाठवणार, अब्दुल म्हणाला. अर्थात आपल्याला मराठा सैन्याला संजीवनी देण्याचं काम अतिजलद करायला हवं.
नायकांनी डोळे विस्फारत म्हटले, होय, अगदी तातडीनं. मौलाना साहेबांनी मान हलवली. औरंगजेब लाहोरहून आग्र्यात जाण्याआधी आणि आदिलशहाची फौज स्वराज्यात घुसण्याआधी आपल्याला सुरत लुटून आपलं स्वराज्य संपन्न करायला हवं. सुरतेची मोहीम यशस्वी झाल्यास स्वराज्याला धन मिळेल आणि नंतर उभ्या राहणाऱ्या मोठ्या युद्धांसाठी सैन्याचा आत्मविश्वास देखील द्विगुणित होईल. नायकांनी डोळे बारीक करत आपला अंदाज स्पष्ट केला. एकदम बरोबर कयास आहे तुमचा नाईक, मौलाना साहेब उद्गारले. अब्दुल तुझ्यावर एक महत्वाची जबाबदारी टाकतोय, असे म्हणत नाईक अब्दुलकडे गरकन वळले. बोला नाईक. जेव्हा मराठा सैन्य सुरतेवर आक्रमण करेल तेव्हा सुरतेचा सुभेदार औरंगाबादशी आणि अहमदाबादशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल. जी, अब्दुलने मान हलवली. तुझी जहागीरदारी नंदुरबार असल्यानं आपल्या हातात इनायत खानाच्या संदेशवाहकांचा औरंगाबादकडे जाणारा मार्ग रोखण्याची नामी संधी आहे. तू काय करून इनायत खानाचे संदेश औरंगाबादपर्यंत पोहोचू देऊ नकोस आणि अहमदाबादची जबाबदारी माझ्यावर टाका नाईक. मौलाना साहेबांनी नायकांचे लक्ष वेधले. ते पुढे बोलू लागले, आपले जासूस अहमदाबादपर्यंत स्थापित केले आहेत. मी त्यांना सूचित करेन, हे योग्य होईल. आता आपल्याला लवकरात लवकर सुरतेतील व्यापाऱ्यांचा हिशेब मांडायचा आहे. किल्ला आपल्या ताब्यात आहे. गौरानं इनायत खानाला आपल्या हाताशी केले, त्यामुळं जेव्हाही आक्रमण होईल तेव्हा इनायत खान गाफील राहील. होय, मौलाना साहेबांनी होकारार्थी मान हलवून सहमती दर्शवली. किल्ल्यात प्रवेश मिळवणं आणि तिथल्या व्यापाऱ्यांच्या सवयी जाणून नियोजन करणं हे सगळं फार वेळ खर्च करणारं काम होतं आप्पाजी. पण तुमच्या इतक्या वर्षांच्या मेहनतीनं आपल्याला सगळं काही सहज झालं आहे. रायाजी गौराला तर त्या भयानक जंगलातून सुरतेत पोहोचू की नाही ह्यात सुद्धा शंका होती. पण एक महिन्यापूर्वी चिखलीचे जंगल किती भयानक जंगल आहे. खेचरावर बसल्या बसल्या काशी मंबाजीला म्हणाला. पुढच्या खेचरावर नाईक बसले होते. त्यांच्या मागून चालणाऱ्या खेचरावर रायाजी, त्या मागच्या खेचरावर गौरा आणि दोन समांतर अंतरावर चालणाऱ्या खेचरावर मंबाजी आणि काशी बसले होते. रात्री नायकाने काशीला काढा बनवून दिला होता, त्यामुळं त्याला किंचित आराम पडलेला होता. पण अजूनही तो पूर्णपणे स्वस्थ नव्हताच. मंबाजीचा पाय थोडा ठणकतच होता. त्याच्या जखमा मिठाच्या पाण्यात बुडवल्याने रात्रीत कोणता संसर्ग होऊ शकला नव्हता. हळद आणि रुईच्या दुधाचे मिश्रण बनवून त्याच्या जखमावर लावून त्या सुती कापडाने बांधण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे त्याला थोडे बरं वाटत होते. काही अंशी तो स्वस्थ दिसत होता. ते आता चिखलीच्या जंगलात बरेच आत गेले होते. त्या भयानक जंगलात त्यांना तो गरुड पक्षी वाट दाखवत होता. तो पक्षीराज त्यांचे योग्य मार्गदर्शन करून त्यांच्या समोर उभ्या ठाकणाऱ्या आव्हानांना परतवण्यास मदत करत होता.
काही अंतर चालल्यावर तो गरुड पक्षी एका अतिप्राचीन पिंपळाच्या झाडाजवळ बराच वेळ घिरट्या घालू लागला होता. मग सूर मारून त्या झाडाच्या सगळ्यात उंच फांदीवर बसला. तसे नाईक आणि त्यांचे चारी साथीदार देखील थांबले. नाईक, आता तरी सांगा, हा गरुड आपलं मार्गदर्शन का करतोय? हा आप्पाजी रामोशींचा गरुड आहे का? गौराने विचारले. नायकाने त्या गरुड पक्षाकडे पाहून स्मित करत म्हणाले, होय, आप्पाजींचा गरुड आहे तो. पशु पक्ष्यांना इतकं उत्तम प्रशिक्षण फक्त आप्पाजीच देऊ शकतात. कोण आहेत हे आप्पाजी? रायाजीने विचारले. गुजरात सुभ्याचे बहिर्जी नाईक, माझा बालमित्र. आम्ही बालपणी एकाच टोळीत शिकारीला जायचो, खेळायचो, पक्ष्यांना प्रशिक्षित करायचो. एवढंच नाही तर मी आप्पाजींकडूनच पशु पक्ष्यांची भाषा शिकलोय. आप्पाजीबद्दल बोलताना नायकांना खूप छान वाटत होते. ते आपल्या भूतकाळाच्या आठवणीवर स्वार झालेले होते. त्यांचे बोलणे त्यांचे चारही साथीदार मन लावून ऐकत होते. आप्पाजी म्हणजे एक अवली आहे. नक्कीच त्यांनी या जंगलात वेगवेगळ्या आविष्कारांना जन्म दिला असेल. एवढ्या मोठ्या जंगलावर बहिर्जी पथकाचं साम्राज्य उभं करणं हा देखील आविष्कारच आहे ना नाईक? गौरा म्हणाली. बरोबर, असे म्हणून मंबाजी पुढे म्हणाला, ह्या घनदाट जंगलात शिरणाऱ्या व्यक्तीवर इतक्या बारकाईने लक्ष ठेवणं फार अवघड कार्य आहे. पण त्यांनी त्या गरुड पक्षाला इतक्या उत्तम प्रकारे प्रशिक्षित करून ते कार्य साध्य केलं आहे. हीच त्यांच्या सामर्थ्याची ओळख आहे. त्या दोघांच्या बोलण्यावर नायकांनी स्मित हास्य करत म्हटले, अजून तर ओळख व्हायची बाकी आहे बघा, असे म्हणत नायकाने डोळ्यांनीच त्या गरुड पक्षाकडे इशारा केला. तो गरुड पक्षी आपले पंख फडफडून त्यांचे स्वागत करत होता. मग नायकाने एक वेगळी लयदार शीळ घातली. ती शीळ ऐकून तो पक्षी पंख फडफडून लगेच सूर मारत खाली आला. नायकाने पुन्हा त्याच प्रकारची शीळ घातली आणि आपला उजवा हात बाजूला लांबवला. तो गरुड अलगद नायकांच्या दंडावर बसला. तो नायकांकडेच पाहत होता. नायकाने त्या प्रकारची शीळ सुरूच ठेवली. तो पक्षीराज आपले पंख फडफडवत आपले डोळे फिरवत नायकांकडे निरखून पाहत होता. त्याचे निरीक्षण करून झाल्यावर त्याने एक वेगळ्या प्रकारचा आवाज काढला. त्याच्या आवाजाला साथ घालत कुठून तरी एक लयदार शीळ वातावरणात घुमली. तसा तो गरुड नायकांच्या खांद्यावरून उडाला आणि त्या शिळेच्या दिशेने गेला. नायकांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य झळकले. समोर असलेल्या टेकडीकडे तो गरुड गेला होता. नायकांनी सुद्धा त्या दिशेने आपले खेचर वळवले. त्यांच्या मागून त्यांचे साथीदार देखील चालू लागले. त्या टेकडीकडे गेल्यावर समोरच त्यांना एक फकीर दिसला. त्याने डोक्याला हिरवा कपडा गोलाकार बांधून त्याची मागच्या बाजूला गाठ मारलेली होती. त्याच्या हातात मोरपिसांची छडी होती. खांद्यावर झोळी होती. त्याने काळा पण चमचमणारा कुर्ता परिधान केलेला होता आणि कमरेखाली हिरव्या रंगाची लुंगी नेसलेली होती. त्याची फक्त दाढी वाढली होती.
काळ्या पांढऱ्या अशा मिश्रित रंगाच्या केसांनी नटलेली त्याची दाढी त्याच्या छातीपर्यंत टेकलेली होती. त्याने डोळ्यात गडद सुरमा घातलेला होता. त्या सुरम्यामुळे त्याची नजर अधिक भेदक दिसत होती. रोखून बघत त्या फकीराने नजर वळवली. तो गरुड पक्षी त्या फकीराच्या खांद्यावर बसलेला होता. तो त्याच्याशी काहीतरी बोलत होता. नाईक आणि त्यांचे साथीदार त्या फकीराकडे काही क्षण बघतच राहिले. मग नायकाने कौतुकाने डोळे मोठे करत मान हलवली. त्यावर प्रतिसाद देत त्या फकीराने स्मित हास्य केले. नाईक ताडकन खेचरावरून खाली उतरले. फकीराने आपला खांदा उडवला तसा तो गरुड त्याच्या खांद्यावरून उडाला आणि झाडावर जाऊन बसला. फकीराने आपले दोन्ही हात हवेत पसरले आणि नायकाने हसत हसत त्याला आलिंगन दिले. आप्पाजी, दौलतराव. फकीराच्या मिठीतून बाहेर येत नायकाने त्याच्याकडे पाहिले. खूप वर्षांनी तुला बघतोय माझ्या मित्रा, नाईक म्हणाले. शेवटी नायकांना त्यांच्या बालमित्राचे दर्शन झालेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाच्या छटा पसरल्या होत्या. आप्पाजी देखील तितकेच प्रसन्न दिसत होते. होय, जवळजवळ 12 वर्षांनी. नायकांनी होकारार्थी मान हलवली. मग आप्पाजींनी नायकांच्या खांद्यावर उजव्या हाताने थोपटत म्हणाले, कसा झाला प्रवास? अपेक्षेपेक्षा जास्त सुकर, नाईक उत्तरले. मग काही क्षण दोघे हसले आणि नायकांनी आपल्या साथीदाराकडे मान वळवली. एव्हाना ते चौघे खेचरावरून उतरून त्या दोघांपर्यंत पोहोचले होते. हे आपले बाज आहेत, रायाजी, गौरा, मंबाजी आणि काशी. तुमच्याबद्दल खूप ऐकलंय नायकांच्याकडून. गौराने एक भुवई उंचावत प्रशंसा केली. अच्छा, पण त्या फार जुन्या गोष्टी आहेत. नवीन गोष्टी तुम्ही स्वतः बघाल, हसत हसत आप्पाजी म्हणाले. हा, काही गोष्टी आम्ही बघितल्या देखील. ह्या जंगलावर असलेलं तुमचं राज्य, तुमचा नजरबाज पक्षी, गौरा मान डोलावत म्हणाले. मग आता ह्या जंगलातला आपला बहिर्जी पथकाचा किल्ला देखील बघा. आप्पाजीने त्या टेकडीकडे बोट दाखवले. ते तर जमिनीवर उठलेलं मातीचं मोठं टेंगुळ आहे, एक साधा डोंगर, मंबाजी पुटपुटला. नायकांनी देखील त्या टेकडीवरून नजर फिरवली. खरोखर ते जमिनीतून उठलेले मातीचे टेंगुळ होते. तिथे ना गुहा ना एखादी झोपडी. मग बहिर्जी पथकाचे गुप्त स्थळ कुठे असावे? जरा जवळ जाऊन बघा, चला, स्मित करत आप्पाजी म्हणाले. नाईक आणि त्यांचे साथीदार आप्पाजींच्या मागून पायी चालत त्या टेकडीपर्यंत आले. झाडावर बसलेला तो गरुड पुन्हा आप्पाजींच्या खांद्यावर जाऊन बसला होता. ते सर्व एका कडुनिंबाच्या झाडाच्या सावलीखाली थांबलेले होते. त्या टेकडीला लागूनच गवत पसरलेले होते. आप्पाजींनी त्या गवताला बाजूला सारले. त्याखाली आणखी कोरडे झालेले गवत होते. ते बाजूला केल्यावर त्याखाली पळसाच्या आणि सागाच्या पानांचे आवरण होते. ते आवरण हटवल्यावर एका भुयाराचे तोंड उघडे झाले होते. फक्त एका वेळी एकच माणूस आत जाऊ शकेल असे ते भुयाराचे तोंड होते. आप्पाजींनी गरुडाला खांद्यावरून काढून दोन्ही हातांच्या पंजात पकडले आणि भुयारात सोडले. तो गरुड पंख फडफडत आत गेला. आप्पाजी काय करत आहेत हे नायकांना ठाऊक होते. ते लगेच भुयाराच्या तोंडापासून बाजूला झाले. आप्पाजी सुद्धा तेथून बाजूला सरकले.
त्याने आपल्या लोंगेच्या नेसनावर कमरेत लपवलेले खंजीर बाहेर काढले. त्या कडुनिंबाच्या झाडाकडे पाहिले आणि एका ठिकाणी निशाणा लावत ते खंजीर भिरकावले. तशी एका दांड्याच्या तोंडावर कपडा बांधून बनवलेली मशाल खाली पडली. नायकाने स्मित हास्य केले आणि पुटपुटले, वा! नायकांच्या साथीदाराने विस्मयचकित होऊन भुवया उंचावल्या. एका दोराला बांधून ती मशाल झाडाच्या फांद्यामध्ये अडकवून ठेवली होती. आप्पाजींनी खंजीर फेकून ती दोरी कापली होती. नायकांनी मशाल हाती घेतली. तोपर्यंत आप्पाजींनी त्यांचे खंजीर उचलून आणले. नायकांनी मशालाच्या टोकावर बोटाने दाबून पाहिले. कापडाच्या त्या चिंध्या कोरड्या होत्या, त्यावर तेल लावले नव्हते. पण मशाल पेटवण्यासाठी मात्र तेल आवश्यक होते. तेल? नायकांनी भुवई उंचावत विचारले. आप्पाजींनी फक्त होकारार्थी मान हलवली आणि त्या भुयाराच्या उजव्या बाजूला असलेल्या पांढऱ्या रुईच्या खोडाजवळ गेले. तिथले गवत बाजूला सारून थोडी माती बाजूला केली. त्याखाली एक खड्डा होता. त्या खड्ड्यात एका लाकडी फळीच्या खाली एक छोटा पोलादी पिंप होता, ज्यात तेल होते. त्या पिंपाच्या चहूबाजूला लाकडी आणि चामडी आवरण होते, जेणेकरून पिंपाला लवकर गंज लागू नये हा त्यामागचा उद्देश होता. आप्पाजींनी नायकांकडे हात केला. नायकांनी त्यांच्या हातातील मशाल आप्पाजींना दिली. आप्पाजींनी त्या मशालीचे तोंड त्या तेलात बुडवले आणि मशाल पुन्हा नायकांच्या हाती दिली. मग त्यांनी त्या पिंपावर ती लाकडी फळी ठेवून ती जागा पूर्ववत केली. त्यानंतर त्यांनी रुईच्या झुडपातून दोन विशेष दगड काढले आणि ते त्या भुयाराच्या तोंडाजवळ गेले. भुयाराच्या दोन पावले आत खालच्या बाजूला ठेवलेल्या छोट्या थैलीत त्यांनी हात घातला आणि त्यातून तोप गोळ्याच्या दारूची चिमूटभर पूड घेतली. थोडे कोरडे गवत गोळा केले. गवतावर ती दारू टाकून त्यांनी त्या दगडांचे एकमेकांच्यावर घर्षण केले. ठिणग्या त्या गवतावर आणि त्या दारूवर पडताच ज्वाला चमकली. गवताने पेट घेतला. त्या आगीवर नायकांनी मशाल धरताच मशालीने पेट घेतला. त्यानंतर आप्पाजींनी त्या आगीवर माती टाकली. तिथे काही पेटवले आहे अशी निशाणी दिसणार नाही इतकी माती टाकून त्यावर गवत टाकले. मग ते दोघे त्या भुयाराच्या तोंडाजवळ गेले. तेवढ्यात एक काळाशा सर्प भुयारातून वेगाने बाहेर आला आणि डोळ्यांची पापणी लावण्याच्या आत जंगलातल्या गवतात पसार झाला. मग भुयारातून तो गरुड देखील बाहेर आला आणि आप्पाजींच्या खांद्यावर बसला. त्याने एक वेगळा आवाज काढला. तो आप्पाजीसाठी आज सगळे ठीक असल्याचा इशारा होता. मग आप्पाजी भुयारात शिरले. त्यांच्या पाठोपाठ नाईक आणि त्यांचे साथीदार सुद्धा आत गेले. ते आप्पाजींचे आविष्कार आश्चर्यचकित होऊन पाहतच होते. सगळेजण आत गेल्यावर शेवटी काशीने गुहेच्या आत प्रवेश केला. आप्पाजींच्या इशाऱ्यावरून त्याने आत जाताना गवताचे आवरण भुयारावर ओढून घेत गुहेचे तोंड बंद केले. अगदी 10 पावले आत गेल्यावर ते भुयार मोठे होत गेले.
त्या टेकडीच्या खाली खूप मोठा पोकळ भाग होता. अर्थात तो आप्पाजींनी बनवलेला होता. नाईक आणि त्यांचे साथीदार त्या भुयारातल्या विशाल कक्षात सर्वदूर नजर फिरवत राहिले. अप्रतिम, खूप छान आहे हे गुप्तस्थळ, नाईक कौतुकाने डोळे विस्फारत म्हणाले. बाहेरून अगदी सर्वसामान्य टेकडी दिसत होती, पण टेकडीच्या खाली एक विशाल कक्षच उभारलाय तुम्ही, गौरा भिंतीवरून हात फिरवत म्हणाली. ह्याच्या निर्मितीसाठी मला 2 वर्षे लागली आहेत. सुरतेत मौलाना कादरीचा वेश धारण करण्याआधी 2 वर्षे मी ह्या जंगलात राहिलो होतो आणि हे स्थान निर्माण केलं होतं. उत्तम. नाईक त्या कक्षात भरभर नजर फिरवतच होते. त्या कक्षात एक दर्पण होता, एक पेटी होती. त्या पेटीत विविध वस्त्रे आणि आभूषणे होती. एक रांजण होता, त्यात मोगली सिक्के होते. भिंतीवर कंदील लटकवले होते. आप्पाजींनी आधी तिथली एक उंच काठी हाती घेतली आणि भिंतीवर 3-4 ठिकाणी असलेल्या छोट्या छिद्रात खोचलेले कापड बाहेरच्या बाजूने ढकलले. छिद्रे मोकळी झाली. त्या छिद्रांची रचना अशी होती की त्यातून फक्त हवाच त्या कक्षात प्रवेश करत होती. पावसाचे पाणी त्यातून कक्षात येत नव्हते. बाहेरून त्यांच्यावर तिरपे आवरण बसवलेले होते. शिवाय ते अशा अंतरावर होते की कक्षातला बोलण्याचा आवाज देखील बाहेर जाऊ शकत नव्हता. किंबहुना ती छिद्रे बाहेरून कोणाच्या नजरेस देखील पडू शकणार नाहीत याची सुद्धा दक्षता घेण्यात आलेली होती. पुरेशी हवा कक्षात आल्यावर आप्पाजीने सगळे कंदील पेटवले आणि मशाल विझवली. मशालेच्या धुराचा वास काही वेळ हवेत मिसळून राहिला. कंदिलाच्या प्रकाशाने आता तो कक्ष चांगलाच उजळून निघालेला होता. त्या उजेडात नायकांची नजर एका पेटीवर गुंडाळून ठेवलेल्या खलित्यावर पडली. नायकाने आप्पाजींना विचारले, हा कसला खलिता आहे? आप्पाजींनी खलिता हाती घेतला आणि त्यांनी तिथे आत बसण्यासाठी असलेल्या मोठ्या शिळेकडे बोट दाखवत म्हणाले, या बसा. ते सर्वजण त्या शिळेवर बसले. आप्पाजींनी तो खलिता उघडला. नायकाने त्यावर नजर टाकताच त्यांचे डोळे विस्फारले. शाब्बास, नाईक आनंदाने म्हणाले, कारण तो खलिता नव्हता तर सुरतेचा नकाशा होता. नायकाने त्या नकाशाला आप्पाजींच्या हातून हळूच घेत म्हणाले, हा नकाशा आपला उत्तम मार्गदर्शक ठरू शकेल. सुरतेची माहिती गोळा करताना आपल्याला आणि नंतर छापा टाकताना सैन्याला ह्याची चांगलीच मदत होईल. होय, आप्पाजी म्हणाले. तुम्ही बनवला का हा नकाशा? रायाजीने विचारले. नाही. मग? नायकाने विचारले. हा नकाशा इंग्रजांनी बनवलाय, आप्पाजींनी सांगितले. मग तुमच्याकडे कसा? नायकाने भुवई उंचावत विचारले. सुरतेवर छापा मारायचा आहे असे निर्देश दिल्यावर दुसऱ्या दिवशीच आपल्या एका बाजानं हा नकाशा इंग्रज अधिकारी अँथोनी स्मिथच्या घरून घाळ केला, आप्पाजींनी सांगितले. अरे वा, म्हणजे अर्धी कामगिरी दुसऱ्या दिवशी पूर्ण केली तर. कोण आहे हा बाज?
नायकांच्या प्रश्नावर आप्पाजींनी स्मित हास्य केले. तुम्हीच त्याला तयार केले. 5 वर्षापूर्वी तुम्हीच त्याला माझ्याकडे पाठवलं होतं. आप्पाजी असे म्हटल्यावर नायकांनी काहीसा आठवण्याचा प्रयत्न केला. बहिर्जींनी या 8-10 वर्षात शिरवळच्या प्रशिक्षण शिबिरात प्रशिक्षित 14-15 हेर गुजरात सुभ्यात पाठवले होते. मग आप्पाजींनी त्यांना वेगवेगळ्या कामगिरीवर पाठवले होते. काहींना अहमदाबाद तर काहींना सुरतेत तर आणखी काहींना कच्छ आणि मालवामध्ये स्थापित केले होते. नायकांना सहजपणे त्या हेराची ओळख पटत नव्हती. त्यांनी थोडा डोक्यावर ताण दिला. दुसऱ्या दिवशी इंग्रज अधिकाऱ्याच्या घरून नकाशा गहाळ केला. म्हणजे हा कुणीतरी अट्टल दरोडेखोर असला पाहिजे. नाईक विचार करून बोलत होते. तेवढ्यात त्यांना काहीतरी आठवलं. त्यांचे डोळे चमकले. त्यांनी गरकन मान वळवली आणि म्हणाले, भिकाजी दरोडेखोर. आप्पाजी होकारार्थी मान हलवून स्मितहास्य करत म्हणाले, होय भिकाजीच. हिरा दिला आहे तुम्ही नाईक मला, हिरा. तुम्ही पाठवलेल्या बाजांपैकी मी सुरतेत फक्त 2 बाज ठेवले आहेत, भिकाजी आणि लालचंद गुजर. आप्पाजींच्या प्रत्येक खुलाशागणिक नायकांच्या साथीदारांचे डोळे आश्चर्याने विस्फारले जात होते. त्यांना आप्पाजींच्या कामगिरीबद्दल अधिक जाणून घेण्याची जिज्ञासा होऊ लागली होती. आप्पाजी पुढे बोलू लागले, भिकाजी असा बाज आहे नाईक की तो एकटाच 10 माणसांचं काम करू शकतो. हो, दरोडेखोर आपल्या टोळ्या बनवून दरोडे टाकतात, पण भिकाजी म्हणजे एकटाच संपूर्ण टोळी आहे. एक हट्टी आणि चाणाक्ष दरोडेखोर आहे तो. नायकांनी मान हलवली आणि आप्पांजीकडे पाहत ओघाने म्हणाले, तुम्हाला माहीत आहे का ह्या भिकाजीला कुणी हेरलं होतं? कुणी? खुद्द राजांनी. काय? आप्पाजींनी आश्चर्याने विचारले. होय, राजांच्या नजरेतून असे हिरे कधी सुटत नाहीत. रत्नांची चांगली पारख आहे राजांना, पण भिकाजी दरोडेखोराला राजांनी कसं हेरलं?